मी ह्या शाळेमध्ये सर्व्हिसला होतो. आता तुमचे पप्पा देखील माझे विद्यार्थी होते त्यावेळेला. आहे का राजवीर? कुठं आहे राजवीर? हात वर कर बघू. अरे मला जरा बघू दे तुला. हा ठीक आहे, तोच नव्हे असे बरेच विद्यार्थी बाळांनो आमच्या काळामध्ये त्यावेळेला घडलेले आहेत. आणि आता तुम्ही देखील ह्या शाळेमध्ये घडायला लागले. तुमचा शिक्षक स्टाफ चांगला आहे, उत्कृष्ट प्रकारे तुमचं कामकाज आहे. सहज तुमच्या कामाची ही केली, पाहणी केली, परिपाठ केला, मला बरं वाटलं, आनंद वाटला. काय का असेना अजून मराठी शाळांच्यामध्ये दम आहे आणि हा दम आपणच ठेवायचा आहे. लक्षात आलं? ठीक आहे. आता थंडी वाजायला लागलेली आहे, आपण आपला कार्यक्रम सुरू करूया. मला थोडंफार हातपायांची हालचाल करायची आहे. कोणालाही जखम होता कामा नये, कोणालाही मारायचं नाही. लक्षात आलं? आपण पाय झाडतो म्हणा, हात असं बॉक्सिंग वगैरे. आता हे गाण्यातून सगळं करायचं. आणि बाळांनो, आपल्या व्यायामाचा मुख्य उद्देश काय आहे? टाळी. या टाळ्यांच्या तालावर आपण छोटी छोटी गाणी म्हणणार आहोत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ जरी करता आली, आणखी काही गाणं वाढवता आलं तर वाढवा. ठीक आहे. आता पहिल्यांदा आपण नमस्काराचं गाणं घेणार आहोत. बघूया. आता थंडी वाजायला लागलेली आहे. सगळ्यांनी एकदा हात घासा, दोनदा चेहऱ्यावरून फिरवा आपल्या, दुसऱ्याच्या नव्हे. हा बघा, बरं घ्या, सुरू करा. उष्णताने घर्षणाने उष्णता निर्माण होते. झाली का बघा, जरा डोळ्यावरून फिरवा, अजून एकदा घ्या. आपल्याला थंडी घालवायची असेल तर नेहमी या पद्धतीनं थंडी सुरुवातीला घालवा, चेहरा गरम करून घ्या, फ्रेश व्हा. ठीक आहे. आता आपण आपल्या हाताची बोटं माहीत आहेत बाळांनो, होय की नाही? किती बोटं आहेत हाताला आपल्या? सहा, दहा. हसायसाठी आलो मी, हसवायसाठी आलो बाळांनो. तुम्ही जरी एक बरोबर जरी सांगितलं तर मी ते चूकच बोलणार, त्यामुळे तुम्हाला थोडं वाटणार ह्या माणसाला बहुतेक ऐकायलाच येत. हाताचं गाणं म्हणत बोटांची नावं तुम्हाला माहीत असतील आपल्या. ह्या बोटांना काय काय म्हणतात माहीत आहेत का बाळांनो? काय म्हणतात? हा माझा डावा हात, हा माझा उजवा हात, हा माझा डावा हात, दोन्ही हाताची बोटे दहा, दोन्ही हाताची बोटे दहा, हा माझा अंगठा, ही माझी तर्जनी, ही माझी मध्यमा, तर्जनीला तर्जनी, मध्यमाला मध्यमा, अनामिकेला अनामिका, करंगळीला करंगळी. हा झाला नमस्कार. पहिला नमस्कार निसर्गाला, दुसरा नमस्कार आई वडिलांना, तिसरा नमस्कार गुरुजनांना, चौथा नमस्कार सर्वांना. ओके बाळांनो, तुमचा आवाज काही मोठा आलेला नाही. खरं म्हणजे तुम्ही किती कशा झालं, माझ्याबरोबर नाचायचं आणि माझ्या पाठीमागून म्हणायचं आणि चेहऱ्यावर थोडा हास्य ठेवले पाहिजे. रड रडवेला चेहरा ठेवायचा नाही. सर, ब्रेक के बाद. पान आरशात दिसतो मी बडा पैलवान, आरशात दिसतो मी बडा पैलवान. भरदार छाती माझी दिशे ऐटदार, भरदार छाती माझी दिशे ऐटदार. भीमा परी बैठक मारीन लई जोरदार, भीमा परी बैठक मारीन लई जोरदार. किती किती छान, किती किती छान, गोरा गोरा पान, गोरा गोरा पान. आरशात दिसतो मी बडा पैलवान.